Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न असतील ते लवकरच स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल, स्वामी महाराजांवरती विश्वास असेल, तुमचा श्रद्धा असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. कारण या चॅनलवरती सगळे तुमचे धार्मिक व्हिडिओ, स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ, स्वामी समर्थ केंद्रात सांगितलेली माहिती, त्याचबरोबर माझे मला येणारे अनुभव, आलेले अनुभव याची माहिती मी तुम्हाला आपल्या या चॅनलवरती देत जाईल. रोज तुम्हाला आमच्या घरातल्या स्वामींचं दर्शनसुद्धा या निमित्ताने होत राहील. तर आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक छानसं लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय खूप सोपा आहे. तर मंडळी, कसं होतं की आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप सारे परिश्रम करत असतो, प्रयत्न करत असतो, तरीसुद्धा आपल्याला यश मिळत नाही किंवा आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही. बऱ्याचदा असं होतं की आपण आपले कष्ट करून पैसा कमवून घरातही आणतो, पण अशी वेगवेगळी कारणं उत्पन्न होतात, समस्या उद्भवतात आणि उद्भवतात आणि जे पैसे घरामध्ये आलेले आहेत, जी लक्ष्मी घरामध्ये आलेली आहे ती पटपट पटपट आपल्या प हातातून बाहेर जायला सुरुवात होते. तर असं का होतं? तर काही गोष्टी आपण जर वेळीच लक्षात घेतल्या तर या गोष्टी नक्कीच टाळता येऊ शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एक सोपा उपाय तुम्हाला सांगणार आहे. छोटासा व्हिडिओ आपला होणार आहे, म्हणजे तुम्ही पटकन सुद्धा पाहून आज संध्याकाळीच हा उपाय करू शकता. तर घरातील प्रत्येक स्त्रीने किंवा पुरुषाने कुणीही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल, पण जर तुम्हाला तुमच्या घरातली लक्ष्मी टिकवायची असेल, तुमच्या घरामध्ये पैसा खेचून आणायचा असेल तर हा उपाय तुम्ही रोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी नक्की नक्की करा. याचा खूप असा पॉझिटिव्ह परिणाम पाहायला मिळतो. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये तुम्हाला नकारात्मक ऊर्जेचा वावर वाटत असेल किंवा अदृश्य शक्तींचा वावर वाटत असेल, नकारात्मक वातावरण तुमच्या घरात आहे तुम्हाला असं वाटत असेल, घरातील व्यक्ती वारंवार आजारी पडत असतील, तुमच्या घरातील मुलं चिडचिड हट्टीपणा करत असतील, तुमच्या नवऱ्याची चिडचिड होत असेल, तुमचा नवरा तुमचा अजिबात ऐकत नसेल तरी सुद्धा हा उपाय खूप छान परिणाम देऊन जातो. तर हा अनुभव मी गेल्या दोन वर्षांपासून करते किंवा अनुभव हा घेते आहे आणि ही गोष्ट मी गेले दोन वर्ष करते. सकाळी सुद्धा आमच्या घरात केलं जातं आणि संध्याकाळी सुद्धा केलं जातं. कोणीही करतं, मी करते, मिस्टर करतात, माझा मोठा मुलगा, कोणीही आम्ही करतो. घरातले कोणीही व्यक्तीने केलं तरी चालेल, पण शक्य असेल तर तुम्ही दोन्ही वेळेस करू शकता. पण आता बरेच जण सकाळी लवकर ऑफिसला जातात, त्यांना पूजा वगैरे करणं होत नाही, तर मग अशांनी नाही केला तरी चालेल, तुम्ही संध्याकाळी सुद्धा करू शकता, काहीच हरकत नाही. पण आमच्या घरामध्ये दोन वेळा होतं म्हणून मी तुमच्याशी ते शेअर केलं.
तर काय होतं की आपल्या घरामध्ये सतत कुठले ना कुठले प्रॉब्लेम्स येत असतात, घरामध्ये नकारात्मकता वाढलेली असते. यासाठी खूप सारे उपाय यूट्यूबवरती सांगितले जातात. म्हणजे तुम्ही मीठ घ्या, तुमच्या घरामध्ये ठेवा, बरेचसे असे खूप सारे उपाय मी खूप ज्यावेळी माझा चॅनल नव्हता तेव्हासुद्धा मी हे उपाय खूप पाहायचे, खूप म्हणजे उपाय करायचा प्रयत्नसुद्धा मी केलेला आहे. पण जेव्हापासून स्वामी सेवेत आले, स्वामी केंद्रात जे उपाय सांगितले जातात तेच उपाय आम्ही आमच्या घरात करतो आणि त्याचा खूप सारा पॉझिटिव्ह छान असा परिणाम दिसून येतो वेळोवेळी, याचा अनुभव आम्ही घेतो. तर छोटासा उपाय आहे तो आपल्याला रोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या नंतर करायचा आहे. तर मंडळी, जर तुम्हाला घरात मानसिक म्हणजे पाळी असेल किंवा सुतक वगैरे असेल तरीसुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता, काहीच हरकत नाही. पण घरातल्या जर तुम्हाला महिन्याच्या पिरियड्स असतील तर मग तो तुम्ही तुमच्या मिस्टरांना किंवा मुलांना करून करायला सांगा आणि सुतक असेल तरीसुद्धा केला तरी काहीच उपाय नाही, तर काहीच हरकत नाही. तर चला सांगते हा उपाय कुठला आहे. तर आपल्याला घ्यायचा आहे चार ते पाच वड्या आपल्याला भीमसेनी कापुराच्या घ्यायच्या आहेत. आता भीमसेनी कापूरच का, तर घे साधा कापूर का नाही, तर भीमसेनी कापुरामध्ये निगेटिव्हिटी शोषून घेण्याची क्षमता खूप सारी, खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणात असते. तुम्ही एक दिवस जरी तुम्ही मी सांगते त्या प्रकारे घरामध्ये हा कापूर जाळला ना तर तुम्हाला नक्कीच ती जी पॉझिटिव्हिटी या कापूरमधून येते ना तर ते तुम्हाला अनुभवायला मिळेल. आणि त्यानंतर आपल्याला समोर फूल असलेल्या पाच लवंगा घ्यायच्या आहेत. तुटलेली विखुरलेली घेऊ नका, समोर फूल असलेल्या आपल्याला पाच लवंगा यावेळी घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये तमालपत्र असेल किंवा तेजपत्ता असेल तो सुद्धा घेऊ शकता. आता ज्यावेळी मी हे शूट घेते त्या दिवशीच नेमका संपला होता, सकाळी ऑलरेडी जाळला होता आम्ही, पण तो संपला होता, त्यामुळे मग मला शूटमध्ये ते घेता आलं नाही. नेक्स्ट टाईम नक्की तुमच्याशी शेअर करेल मी. तर एक तेजपत्ता घ्यायचा आहे आपल्याला, त्यानंतर पाच फूल समोर फूल असलेल्या लवंग्या घ्यायच्या आहेत आणि कापूर घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला त्याचा जाळ आपल्या घरभर सुरुवातीला आपल्या देव्हाऱ्यामध्ये हा जाळ म्हणजे कापूर जाळलेला फिरवायचा आहे. त्यानंतर आपल्या किचनमध्ये, आपल्या बेडरूममध्ये, त्याचबरोबर आपल्या हॉलमध्ये आणि मुख्य दरवाजाच्या बाहेरसुद्धा आपल्याला हा सर्व जाळ पूर्ण घरभर आपल्याला फिरवायचा आहे. तर हा अगदी सोपा उपाय आहे, कोणीही करू शकतं. हां, अगदीच तुम्हाला भीमसेनी कापूर आज लगेचच मिळाला नाही तरी साधा कापूर वापरू शकता, पण भीमसेनी कापूराची ताकद खूप जास्त आहे, त्यामुळे नक्कीच तुमच्या एखाद्या पूजा साहित्याचं दुकान असेल तर तुम्हाला भीमसेनी कापूर मिळून जाईल, तिकडे तुम्ही घेऊ शकता. थोडासा महाग असतो पण त्याचा प्रभावसुद्धा तितकाच आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही रोज असं म्हणजे जाळ घरामध्ये केलात ना तर तुम्हाला अगदी तिसऱ्या दिवशीच तुम्हाला सगळं घरातलं वातावरण बदललेलं वाटणार आहे. तो जो सुगंध त्यामधून येतो, जी पॉझिटिव्हिटी त्या वा म्हणजे सुगंधाने येत असते ना, तर ती पॉझिटिव्हिटी आपलं म्हणजे पूर्ण मूड आपलं चेंज करत असते. कारण कधी कधी आपल्याला स्त्रियांच्या बाबतीत होतं बघा की संध्याकाळी आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो किंवा थकल्यासारखं वाटतं किंवा अशक्तपणा वाटतो, तर हा प्रयोग तुम्ही करून पहा. नक्कीच खूप अशी ऊर्जा आपल्यामध्ये आल्यासारखं आपल्याला वाटतं. म्हणजे परिणाम काय होतो की सकारात्मकता आपल्या घरामध्ये येत असते, नकारात्मकता निघून जात असते. आपल्या मुख्य दरवाजाच्या तिथे लावा, तुळशीच्या तिथे ओवाळू शकता, आपल्या ओट्यावरती जिथे तुम्हाला वाटेल तिथे तुम्ही ओवाळू शकता. काहीच हा जाळ हा फिरवू शकतो. तर अशा प्रकारे हा सोपा उपाय प्रत्येक महिलेने नक्की करून पहा. तुमच्या घरातलं वातावरण बदलेल, लक्ष्मी येण्याचे सगळे मार्ग खुले होतील. त्याचबरोबर घरातील मुलं, आता लवंग आहे, तेजपत्ता आहे आणि कापूर आहे, तिन्हीसुद्धा वस्तू अशा आहेत ना, ह्या निर्जंतुकीकरण करण्या करण्यासाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यामुळे आजारपण घरातलं आपोआपच कमी होतं आणि ज्या अर्थी आजारपण कमी होतं त्या अर्थी आपला पैसासुद्धा बाहेर वाया जात नाही दवाखान्याला वगैरे किंवा औषधांना वगैरे. तर हा सोपा उपाय आहे, तुम्ही नक्की करू शकता आणि याला वैज्ञानिक कारणसुद्धा आहे आणि धार्मिक कारण आहे. त्यामुळे काही लोकांचा विश्वास बसतो न काहींचा बसत नाही, पण श्रद्धेने करा, मनोभावे करा, नक्कीच आपल्या घरात चांगला असा पॉझिटिव्ह आणि सकारात्मक परिणाम तुम्हाला दिसून येणार आहे. नियमित या गोष्टी करा. नियमित जर तुम्ही या गोष्टी करत असाल तर त्याचा खरंच लवकर परिणाम दिसून येईल. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका किंवा कुठल्या प्रकारचे व्हिडिओ मी बनवू हे सुद्धा मला तुम्ही सांगा. कुठल्या विषयावर जर तुम्हाला काही अडचण असेल तर नक्कीच तुम्ही विचारू शकता, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करू शकता आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.